छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी, शिवाजी। काही दिवसापूर्वीच म्हणजे परवाच माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची सभा झाली आणि लगेच आता दुसरी सभा इथे होती आणि ती पण एकदम तुडुंब भरलेली आहेत आणि सगळ्यात जास्त इथे लाडक्या बहिणी उपस्थित आहेत मुख्यमंत्री मोदयांच्या एवढ्या मोठ्या संख्येमध्ये लाडक्या बहिणी आता याच्या अगोदर पण मी एक सभा घेतली पाचोऱ्यामध्ये तिथे देखील लाडक्या बहिणी महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे जातोय तिथे तिथे हजारोच्या संख्येने महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी स्वयंस्फूर्तीने उपस्थित राहत आहेत मुख्यमंत्री मोदयांच्या तुम्ही सगळ्या लाडक्या बहिणी तर माझ्या सगळ्या आत्या झाल्या सगळ्या आत्यांना पण माझा नमस्कार आज या नेवासामध्ये महायुतीचे उमेदवार विठ्ठलराव लंगे पाटील निवडणूक लढतायत माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांनी त्यांच्यावरती विश्वास दाखवून त्यांना या नेवासामधून उमेदवारी दिली त्यांच्या प्रचारार्थ आपण सगळे लोक उपस्थित आहोत या कार्यक्रमाला शिवसेनेचे सचिव भाऊसाहेब चौधरी माजी खासदार सदाशिवजी लोखंडे त्याचबरोबर प्रभाकरजी शिंदे असतील किसनराव गडाक असतील सचिनजी देसरडा असतील राजेंद्रजी देसरडा आहेत अब्दुल अजित काळेजी आहेत सुनीलजी आहेत अरुणजी मुंडे आहेत बाबूशे जी आहेत नितीन अवतडे जी आहेत बाळासाहेब पवार आहेत सुरेशजी डी के सौ संगीता मॅडम आहेत माऊली भाऊ आहे राजेंद्र मतेजी आहेत प्रतापरावती इथे उपस्थित आहेत नितीन भाऊ शिरसाट आहेत अमृता नळकांडे जी आहेत कमलाकर कोते जी आहेत भगवानराव जी आहेत सर्वच व्यासपीठावरील उपस्थित सर्व बसलेले समोर शिवसेना भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते पदाधिकारी त्याचबरोबर या ने नेवासामधील समस्त जनता बंधुभि आज या नेवासा मतदारसंघामध्ये आपण सगळे लोक एवढ्या मोठ्या संख्येमध्ये विठ्ठलराव लंगे यांच्या प्रचारासाठी उपस्थित आहात इथे मी गाडीमध्ये बसल्यापासून ते गाडीमध्ये त्या स्टेजपर्यंत येईपर्यंत एकच विषय होता मला भरपूर लोक रस्त्यामध्ये भेटले की इकडचा दहशतवाद जो आहे हा दहशत संपवा म्हणजे दहशत म्हणजे काय टेररिस्ट मिनिस्ट राहतात का हा एवढा म्हणजे म्हणजे माणसाने आले तुम्ही धन्यवाद या नेवासामध्ये नाही दहशत हा शब्द जो आहे त्या घरापासून ते इथे घरा येईपर्यंत दहा वेळा दहा लोकांच्या तोंडून ऐकला मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो यापुढे कोणालाही घाबरण्याचं कारण नाही आपल्या सगळ्यांच्या मागे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब उभे आहेत सव्वा दोन वर्ष अगोदर काय केलं त्यांनी तुम्हाला माहित आहे ना हा कोणी विचार केला होता का कोणी विचार केला होता का की महाविकास आघाडीचं सरकार अस्तित्वात असताना एक हिंमत केली त्यांनी ताकद दाखवली जो अत्याचार होता तो अत्याचार सहन नाही केला बाळासाहेबांच्या विचारांना काळीमा फासण्याचं काम जे करत होते हिंदुत्वाच्या विचारांना काळीमा फासण्याचं काम करत होते त्यांचा टांगा जो आहे पलटी करून महायुतीचं सरकार स्थापन केलं आज जेव्हापासून हे महायुतीचं सरकार झालं तेव्हापासून आपण पाहताय की महाराष्ट्रामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी असतील किंवा अजितदादा असतील हे काम आहेत आणि आज या नेवासामध्ये आल्यानंतर आवर्जून इथे मला नावं घ्यायची आहेत की नेवासा ही संतांची भूमी आहे वारकरी संप्रदायाचा मोठा वारसा जो आहे हा नेवासाला लाभलेला आहे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या ज्ञानेश्वर या जगप्रसिद्ध ग्रंथाची रचना केली ती देखील या आणि त्याचबरोबर ज्या गावांमध्ये घरांना दरवाजे नाही असं शनी शिगणापूर ते देखील याच निवासामध्ये त्याचबरोबर दत्त महाराजांचे प्रसिद्ध मंदिर क्षेत्र देवगड ते देखील इथेच आहे आणि त्याचबरोबर परमपूज्य वंदनीय गुरु भास्कर गिरीजी महाराज हे देखील याच निवासामध्ये आहेत आणि त्यांचा देखील सांप्रदायिक परिवार जो आहे हा मोठा आहे त्यांना मानणारा वर्ग जो आहे हा मोठा आहे देडगाव येथे बालाजी महाराजांचे मंदिर आहे आणि त्याचबरोबर रेणुका मातेचं पण मंदिर याच निवासामध्ये आहे आणि आपल्या महाराष्ट्राचा कुलदैवत खंडोबा रायांच्या धर्मपत्नी म्हाळसा देवींचा देखील इथेच नेवासामध्ये पण नेवासा जो आहे एवढा संतांची भूमी आहे या संतांच्या भूमीमध्ये या संतांच्या भूमीमध्ये असा काय प्रकारे जो आहे हा दहशत चालू आहे आज या नेवासामध्ये गोदावरी असेल प्रवरा असेल मुळा असेल या तिन्ही नद्या ज्या आहेत त्या वाहत आहेत पण या नेवासामध्ये पायाभूत सुविधा असतील गेल्या अडीच वर्षाच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये इकडचे जे विद्यमान आमदार होते ते मंत्री देखील होते त्यांनी असा कुठला प्रकल्प इथे आणला कुठला उद्योगधंदा इथे आणला की बाबा लोकांचा उद्धार झाला इथे एमआयडीसी तर आली पण त्या एमआयडीसी मध्ये सगळे प्लॉट जे आहेत ते या लोकांनी घेऊन ठेवले आणि तिथे उद्योगधंदा आला नाही मी तुम्हाला सांगेन जसं सव्वा दोन वर्षांमध्ये महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या एम आय डी सी मध्ये आपण उद्योग धंदे आणले आज महाराष्ट्र आहे एक राज्य आहे परदेशी गुंतवणूक मध्ये म्हणजे बाहेरून जी गुंतवणूक येते बिझनेस येतात उद्योगधंदे येतात ते महाराष्ट्रामध्ये येतात आपल्या देखील निवासामध्ये हे महायुतीचं सरकार पुन्हा आल्यावरती आपल्या मुळाबालांच्या नोकरीसाठी जे आहे उद्योग धंदे जे आहे इथे आपण स्थापन केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द देखील आपल्या सगळ्यांना देतो आज इथे मी भाषण ऐकताना उमेदवार इथे म्हणत होते लंगेजी की इथे ऊस खूप मोठ्या प्रमाणामध्ये पिकवला जातो आणि ज्यांचं साखर कारखाना आहे ते जे आहे लोकांना ब्लॅकमेल करण्याचं काम करतात या पुढे जे आहे ते आपल्याला कोणालाही घाबरायचं कारण नाही कारण की याच निवासामध्ये प्रभाकर शिंदे जी असतील त्यांचा देखील इकडे साखर कारखाना उभा राहतोय आपले शिवतरे बापू आहेत त्यांचा देखील इकडे कारखाना उभा राहतोय तर जर कोण म्हणत असेल की आमच्या बरोबर वर तुम्ही आले नाही तर तुमचा ऊस आम्ही घेणार नाही आता या याच्या पुढे कोणाला घाबरायचं कारण नाही आणि नक्कीच निवासाला ज्या ज्या गोष्टी लागतील त्या त्या गोष्टी देण्याचं काम जे आहे माननीय मुख्यमंत्री मोदय नक्कीच इथे करतील आज यांच्या सहकार्या बँक देखील यांच्याच आहे त्याच्यामधून लोकांना जे आहे हे कर्जावरती बेहिशोबी जो आहे इंटरेस्ट लावण्याचं काम देखील इथे केलं जातो म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये दहशतवाद दहशतवादामधून कमावले पैसे आणि त्याच्यातून जो आहे भ्रष्टाचार जो आहे या नेवासामध्ये खुले आम जो आहे सुरू आहे इतके वर्ष तुम्ही सहन कसं का काय करताय इतके वर्ष तुम्हाला सवय कशी काय लागली आहे हे सगळं सहन करण्याचं मला तुम्हाला सांगायचं आहे बघा सव्वा दोन वर्षापूर्वी जे माननीय मुख्यमंत्री मोदयांनी केलं आपल्या सगळ्यांसाठी केलं सर्वसामान्यांसाठी केलं सर्वसामान्यांसाठी निर्णय जो आहे हा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी इथे घेतला आणि म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या सगळ्यांसाठी वेगवेगळे निर्णय घेतले इथे मोठ्या संख्येमध्ये जे आहेत ते लाडक्या बहिणी आहेत मला सांगा तुमच्याबद्दलचा बद्दलचा कोणी विचार केला होता का, दि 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 का। कधी मुख्यमंत्री कुठल्या मुख्यमंत्र्यांनी केला होता का कधी कुठल्या सरकारनी केला होता का कधी कोणी तुम्हाला पंधराशे रुपये दिले होते का, का? कारण की अगोदरच्या सरकारमध्ये कधी ती देण्याची दानतच नव्हती फक्त इन्कमी फक्त घ्यायचं फक्त घ्यायचं आज कुठेतरी सभा आहे आज कुठेतरी सभा आहे इथेच आहे वा काय योगा योगाय म्हणतात की आर्धी लोक पण इकडची तिकडे नाही लाडक्या बहिणी सगळ्या इकडे झाल्यात कारण की लाडक्या बहिणींच्या मागे उभं राहण्याचं काम मुख्यमंत्री मोदयांनी केलेलं आहे आणि अगोदरचे मुख्यमंत्री घरी बसून राहिले होते अडीच वर्ष स्वतःला पण बंद लाडक्या बहिणींना पण बंद रोजगार पण बंद योजना पण बंद सर्व बंद पण या सवा दोन वर्षांमध्ये या लाडक्या बहिणींपर्यंत पोचण्याचं काम मुख्यमंत्री मोदयांनी केलं या लाडक्या बहिणींना सक्षम करण्याचं काम मान्य मुख्यमंत्री मोदयांनी केलं आणि त्यांच्या मध्ये पंधराशे रुपये दर महिना टाकण्याचं काम केलं आणि गेले पाच महिने आपल्या मध्ये पैसे आता किती हजार रुपये जमा झाले साडे सात हजार रुपये कोण कोणी कोणाकोणाच्या अकाउंटमध्ये पैसे आले आतवरती करा अरे सगळेच आहेत सगळ्यांच्या अकाउंट मध्ये आले असं एकही एक घर या महाराष्ट्रामध्ये नाही की जिथे लाडकी बहीण पोचली नाही बघा याच्या अगोदर पण योजना होत्या भरपूर याच्या अगोदर पण सरकार होती पण कधी ज्या या लाडक्या बहिणींबद्दल विचार नाही केला आज आम्ही जेव्हा या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दर महिना द्यायला सुरुवात केली किंवा ही योजना जेव्हा घोषित केली तेव्हा विरोधक आले आणि म्हणायला लागले ही फसवी योजना आहे ही फक्त पेपरवरची योजना आहे महिलांना पैसे वगैरे काय मिळणार नाही नंतर दोनच महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या अकाउंट मध्ये दोन महिन्याचे पैसे आले सगळ्यांच्या मोबाईल वरती मेसेज येऊन धडकायला लागले की तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आले दोन महिन्यांमध्ये आले तीन हजार रुपये नंतर बोलले ही योजना आता बंद होईल सरकारकडे आता पैसा काय उरला नाही पैसा काय मिळणार नाही तुम्हाला तर फसवणार तुम्ही ते पैसे लवकर काढून काढून घ्या काढून घ्या अकाउंट मध्ये असं सांगितलं ना अरे यांना सवय आहे काढून घ्यायची आम्हाला द्यायची सवय आहे काढून घ्या नंतर मग म्हणाले तिसऱ्या महिन्याचे पैसे नाही येणार मग मा तिसऱ्या महिन्याचे पण आले चौथ्या महिन्याचे पण आले आणि पाचव्या महिन्याचे पैसे आगाव तुमच्या अकाउंटमध्ये आले नोव्हेंबरचे ऑक्टोबरमध्येच पैसे मिळाले नंतर काही लोक जी आहेत यांचेच आमदार महाविकास आघाडीचे कोर्टामध्ये गेले आणि कोर्टामध्ये सांगायला लागले याचिका दायर केली ही योजना बंद करा आता जे आले आता बाजूला सभा घेत आहेत ते देखील परवा बोलले अरे पंधराशे रुपयामध्ये कोणाचं चा घर चालतं कोणाचं चा कुटुंब चालतं आता ज्यांना माझं कुटुंब माझी जबाबदारी एवढंच माहिती आहे ते स्वतःच्या घराच्या पलीकडे दुसऱ्याच्या घरामध्ये डोकवण्यासाठी पण गेले नाही अशा लोकांना कसं कळणार की माझ्या बहिणींचं माता भगिनींचं घर पंधराशे रुपयामध्ये कसं चालतं ते कारण की पंधराशे रुपये जे आहेत हे त्यांना काहीच नाहीये पंधराशे रुपये काय पण पंधराशे रुपये त्याची किंमत त्याची किंमत यांना पाठवलं पाहिजे तिकडे आता सांगायला मला वाटतं तुम्ही जाऊन सांगितलं पाहिजे बाजूला सभा आहे की पंधराशे रुपयामध्ये जर भगिनींना विचारलं आई मातांना विचारलं की पंधराशे रुपयामध्ये काय करणार तर ते म्हणतील की पंधराशे रुपयामध्ये मा मी माझ्या मुलाची फी जी आहे शाळेची त्याला चांगल्या शाळेमध्ये टाकू शकतो त्याचबरोबर पंधराशे रुपयामध्ये जर घरामध्ये कोणी आजारी पडलं की कोणाकडे उसने पैसे मागायची गरज जी आहे ती लागणार नाही त्याचबरोबर बरोबर पंधराशे रुपयामध्ये घर खर्च जो आहे घरामध्ये काय सामान संपलं की ते सामान आणण्याची वेळ जे आहे पैसे मागून किंवा उष्ण सामान घेण्याची गरज नाही आणि जर स्वतःला काहीतरी छोटा मोठा उद्योगधंदा करायचा असेल तरी नवऱ्याकडे नाही आणि बाकी कोणाकडे हात पसरवण्याची पण गरज नाही आज स्वतःचा उद्योगधंदा जो आहे हा उभा करू शकता घरी बसल्या बसल्या जे आहे लाडक्या बहिणी सक्षम होऊ शकता ही किंमत आहे पंधराशे रुपयाची पण ज्यांना पंधराशे रुपये नाही त्यांना फक्त कोटी कोटीच दिसतात तर ते पंधराशे काय आजीला वरती आता बोलवतो वरती भाषण करायला आत्याला आत्याला आता वरती बोलायला लागेल आपल्या सगळ्यांना एवढंच सांगायला आलोय की आपण सगळ्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहेत बघा कधीच कोणी कुठल्या मुख्यमंत्र्यांनी सर्वसामान्यांचा विचार नाही केला आज आपण लाडक्या बहिणींचा विचार करतोय लेख लाडकी आपल्या घरामध्ये मुलगी जन्माला आल्या आल्या तिच्या अकाउंटमध्ये पाच हजार रुपये पण आपलं सरकार टाकतं त्याचबरोबर आपल्या मुलीला उच्च शिक्षण घ्यायचं असेल तिला डॉक्टर इंजिनियर वकील बनायचं असेल तरी तिला जे आहे तिचं शिक्षण मोफत करण्याची ताकद जी आहे ही महाराष्ट्र सरकार देते हे कसं झालं मोफत शिक्षण तुम्हाला हे देखील सांगतो एक दिवशी जे आहे हे साहेब घरी होते त्यांना फोन आला की एका मुलगीनी एका मुलीने जे आहे हे स्वतःचा जीव दिला आत्महत्या केली का कारण की तिला जे आहे हे उच्च शिक्षणासाठी पैसे नव्हते त्याच क्षणी जे आहे हे चंद्रकांत पाटील साहेबांना जे मंत्री होते त्यांना साहेबांनी रात्री दोन वाजता फोन केले ते म्हणाले आपल्या या महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये जर मुली शिक्षणापासून वंचित राहून आत्महत्या करत असतील तर हे राज्य काय करायचंय तेव्हा लगेच दुसऱ्या दिवशी जी आहे ही योजना जाहीर केली आणि सगळ्या मुलींना मोफत शिक्षण केलं आता आपल्या मुली देखील मुलांच्या मागे राहणार नाही प्रत्येक मुलगी जी आहे निवासामध्ये डॉक्टर वकील इंजिनियर सायंटिस्ट जिला ते पाहिजे जे होण्याची ताकद तिच्यामध्ये आहे ते करायला जे आहे पूर्णपणे ताकद मान्य मुख्यमंत्री मोदयांनी दिली युवा कार्य प्रशिक्षण योजना असेल शेतकऱ्यांना जे आहे साडेसात एच पी पर्यंतच वीज बिल मोफत असेल साडेसात एच पी पर्यंत जे जितक्या मोटर्स आहेत तितक्या सगळ्यांना जे आहे पूर्णपणे शून्य बिल सौर ऊर्जा जी आहे सौर ऊर्जा देण्याचं काम केलं पंप देण्याचे काम केले त्याचबरोबर केंद्राने मोदीजींनी जेव्हा सहा हजार रुपये दिले ते सहा हजार रुपये त्याच्यामध्ये अजून ऍडिशन करून बारा हजार रुपये देण्याचं काम महाराष्ट्राच्या सरकारने केलं आणि आता बारा हजार वाढून आता पंधरा हजार रुपये जे आहे ते दे आपण देणार आहोत आणि शेतकऱ्यांना हे महायुतीचं सरकार आल्यानंतर पूर्णपणे कर्ज माफी करण्याचा निर्णय देखील वचन देखील आपल्या सरकारने घेतला हे कधी कोणी सांगत नाही कधी कोणी बोलत नाही पण तुम्हाला माहिती आहे मुख्यमंत्री मोदय जी कमिटमेंट करतात जे वचन देतात ते वचन पूर्ण करण्याची ताकद कर देखील मान्य मुख्यमंत्री मोदय ठेवत असतात म्हणून आपल्या सगळ्यांना प्रत्येकाला प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचण्याचं काम सर्वसामान्यांपर्यंत पोचण्याचं काम का करताय कारण की मुख्यमंत्री मोदय देखील आपल्यामधूनच आलेले एक व्यक्तिमत्व आहे आपल्या सारखा गरीबी जी आहे ती त्यांनी देखील पाहिलेली आहे एक सामान्य रिक्षा चालक शेतकरीची पोटे पोटी जन्म घेतलेला हा युवक जो आहे एका साध्या शिवसैनिकापासून थेट महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री पर्यंतचा प्रवास जो आहे हा त्यांनी केलेला आहे गरीबी काय आहे वेदना काय दुःख काय दारिद्र्य काय या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे माननीय मुख्यमंत्री मोदयांनी पाहिलेले आहेत म्हणून आज सर्वसामान्यांना काय हवं ते देण्याचं काम सव्वा दोन वर्षांमध्ये केलं डेव्हलपमेंट असेल इन्फ्रास्ट्रक्चर असेल त्याच्या बरोबर वेगवेगळ्या योजना असतील अगोदर पण भरपूर सरकार येऊन गेले ना पण कोणी कोणी सर्वसामान्यांचा सा विचार नाही केला पीक विम्याचे पीक विमा देखील एक रुपयामध्ये दे। जर विम्याला शेतकऱ्याला दोन हजार रुपये भरावे लागत होते तर एक हजार नऊशे नव्याण्णव रुपये सरकार भरणार आणि आपल्या शेतकऱ्यांना फक्त एक रुपया द्यायचा एकच रुपया नव्याण्णव कोटी रुपये जे आहेत मला खालूनच बोलतात मी काय आकडा सांगत नाही अठ्याऐशी कोटी रुपये जे आहेत या तालुक्याला फक्त पीक विम्यातून आलेत फक्त पीक विम्यातून सोयाबीन जे आहे त्याला दहा हजार रुपये पाच हजार रुपये देण्याचं काम केलं अगोदर जेव्हा अशा सभा घ्यायला जायचो आम्ही लोक तेव्हा शेतकरी अंगावर यायचे पण आता सत्तावीस हजार रुपये एका हेक्टरला जे आहे हे लोकांना मिळत आहेत शेतकऱ्यांना मिळतायत हे जेव्हा देण्याची दानत असते तेव्हा सरकार हे सगळं करत असत आणि जेव्हा लुबाडण्याची दानत असते तेव्हा या मतदारसंघामधला आमदार कशा प्रकारे काम करतो आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली करतो त्याच्यावरून तुम्हाला कळत असेल आता या सगळ्यांना या सगळ्यांना त्यांची जागा दाखवायची वेळ जी आहे ती आलेली आहे ही ताकद जी आहे ती तुमच्या मनगटामध्ये आहे येणाऱ्या वीस तारखेला जी आहे हे आपल्या उमेदवारांना आपल्याला निवडून द्यायचंय आणि इकडची दी काय दहशत आहे ती दहशत संपवण्याचं काम जे आहे ते आपल्याला इथे करायचंय कसली दहशत जेव्हा साहेब गेले होते बाहेर सगळ्यांना घेऊन तेव्हा इथून जोर जोरात ओरडत होते मुंबईमध्ये वरळी वरळीमध्ये यायचंय दादर मध्ये मा यायचंय माननीय मुख्यमंत्री मोदय एकटे आले एकटे हेलिकॉप्टरनी नाही गेले गाडीनी गेले कोणाच्या मध्ये हिंमत नव्हती त्यांना अडवण्याची आणि मग मुख्यमंत्री झाले तर हे दहशत वगैरे आम्हाला तुम्हाला फक्त एवढंच सांगतो मी यावेळेस आपल्याकडे सुवर्ण संधी आहे विठ्ठलराव लंगेंच्या रूपाने एक चांगला उमेदवार आपल्याला मिळालेला आहे शनी शिगणापूर ते राहिला माझ म्हणजे भ्रष्टाचार दहशत आणि त्याचबरोबर वर शनी शिगणापूर मंदिरामध्ये पण म्हणजे मंदिर पण सोडले नाही मंदिरामध्ये पण जो आहे भ्रष्टाचार करण्याचं पाप जे आहे त्या इकडच्या लोकांनी केलं शनी शिकणापुरांची आता साडेसाती लागते तर मला वाटतं हे एवढं सगळं पराक्रम केलाय तुम्हाला मी सगळ्यांना सांगतो हे महायुतीचं सरकार आल्यावर सगळ्यात अगोदर जी आहे चौकशी ही या सगळ्या संस्थानांवरती लावायचं काम जे आहे ते आपण करू आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीये आता की लोकान लोकान आता महायुतीच सरकार जे आता येणार आहे कारण की लोकसभेमध्ये लोकांचा लोकांमध्ये अपप्रचार केला लोकांची दिशाभूल केली आणि काही मतं जी आहेत ती मिळवली पण आता लोक जी आहेत ही लोक आता परत दिशाभूलला जी आहेत ती बळी पडणार नाही लोकांना कळलेलं आहे लोकांना बरोबर कळलेलं आहे की आता विधानसभेमध्ये आपल्याला काय करायचं आणि महाराष्ट्रामध्ये एक चांगलं वातावरण आहे चांगलं वातावरण आहे आता या वातावरणाचा फायदा जो आहे आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे आज या मतदारसंघामधून सचिन देसरडाजी असतील किंवा प्रभाकर शिंदे असतील हे दोघे देखील इच्छुक येते होते पण दोघांना जेव्हा पक्षाचा महायुतीचा आदेश आला की दोघही जे आहेत ते कामाला लागले एक कार्यकर्ता मिळू बनून दोघं जे आहेत हे जोरदार एकदम सगळ्यांनी ती जबाबदारी जी आहे ती त्यांनी त्यांच्यावरती घेतली आणि स्वतः उमेदवार म्हणून जे आहेत ते स्वतः कामाला लागले असे कार्यकर्ते मिळणे ते दे देखील खूप कठीण असत पण मी तुम्हाला सांगतो प्रभाकर शिंदे आणि त्याचबरोबर देसरडाजींना सचिनला पूर्ण ताकद देण्याचं भविष्यामध्ये जे शिवसेना माननीय मुख्यमंत्री मोदय जे नक्की करतील हे देखील आपण लक्षात ठेवा आता कोणाला घाबरायची कारण नाही कोणाला इथे दहशत अमुक तमूक या सगळ्या गोष्टी वीस तारीख होऊ द्या <laughs> तेवीस तारीख म्हणजे किती किती काय काय चांगलं येतच नाही ऐकायला तुम्ही या मतदार मतदारसंघामध्ये परिवर्तन घडवा तुम्ही या मतदारसंघामध्ये विठ्ठल रावांना मोठ्या मताधिक्याने निवडून आला या मतदार मतदारसंघामध्ये जी काय ताकद द्यायची आहे ती ताकद मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मोदय असतील ही थी नक्कीच या मतदारसंघामध्ये ताकद देऊ आणि मतदार या मतदारसंघामध्ये जो काही अत्याचार अन्याय झालेला आहे तो अन्याय पूर्णपणे मिटून टाकण्याचं काम ला ला है। जे आहे हे आम्ही लोक करू एवढंच सांगायला या ठिकाणी आलो आपल्याला कोणाला घाबरण्याचं कारण नाही मला मगाशी गाडीमध्ये सांगितलं जे सभेमध्ये येतात लोक त्यांच्या पण घरी लोक पाठवतात अरे आता त्यांना प्रत्येकाला जाऊन सांगा तेवीस तारीख तेवीस तारखेला या महाराष्ट्रामध्ये महायुतीच सरकार जे आहे हे परत येत आहे आणि चोवीस तारखे मधून चोवीस तारखेपासून यांनी जे आहे ती आपली उलटी गिनती जी आहे ती मोजायला सुरुवात करायला पाहिजे एवढंच या प्रसंगी सांगतो मी आणि पुन्हा एकदा आपण एवढ्या मोठ्या संख्येमध्ये उपस्थित झालात त्याबद्दल आपले देखील मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि अपेक्षा करतो की एवढ्या सगळ्या लाडक्या बहिणी इथे उपस्थित आहेत या लाडक्या बहिणींनी घरी जाऊन जे आहे हे फक्त तुम्हीच नाही घरातील सगळ्यांना मतदान करण्याला सांगायचंय धनुष्य बाणाला त्याच बरोबर ज्या लाडक्या बहिणी त्या आल्या नाही त्या लाडक्या बहिणींपर्यंत पण पोचायचं काम जे आहे हे तुमचं हे तुमचं आहे कारण की आता जे पंधराशे रुपये आपण देतोय आपलं महायुतीचं सरकार हे तेवीस तारखेला येईल आणि डिसेंबर पासून जे आहे हे पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये जे आहे हे आपल्या अकाउंट मध्ये यायला सुरुवात होतील आणि आपल्याला अजून ताकद जी आहे हे सरकार देणार आहे तर म्हणून आपण सगळ्यांनी आपण सगळ्यांनी मोठ्या ताकदीने विठ्ठलराव लंगे यांच्या मागे उभं राहा त्याचबरोबर मला सांगितलं इथे स्वर्गीय आमदार वकिलांना यांचं जे काम आहे की राज्यातील शेवटचा एस टी डेपो असेल तो देखील निवासामध्ये आणि त्याचबरोबर पुनर्वसन कायदा ज्याचे जनक मानले जातात ते देखील अण्णा आहेत अशा या भूमीमध्ये आपल्याला आता चांगला लोकप्रतिनिधी जो आहे हा निवडून द्यायचा आहे आपल्या सुखा दुःखामध्ये आपल्याला दुःख देणार नाही आपले दुःख दूर करणार आपल्यावरती दहशतवाद नाही आपल्यावर जे आहे चांगल्या नोकऱ्या धंद्या आपल्याला देणार असं नेतृत्व जे आहे आपल्याला असे उमेदवार जे आहे आपल्याला निवडून द्यायचंय तर आपल्याला वीस तारखेला या पूर्ण दहशतवादा विरोधामध्ये मतदान जे आहे हे करायचंय आणि विठ्ठलराव लंगे यांच्या नावासमोरील धनुष्यबाण या चिन्हा समोरिल बटन दाबून मोठ्या मताधिक्याने जे आहे विठ्ठलरावांना निवडून आणा आणि या नेवासाला जी काही ताकद द्यायची ती ताकद मान्य मुख्यमंत्री महोदय देतील एवढा शब्द देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद मनपूर्वक आभार आणि अतिशय जोशपूर्ण या संभाषणानंतर आपण आदरणीय खासदार श्री श्रीकांतजी एकनाथरावजी शिंदे यांचा सन्मान करतो आहोत पंचगंगा उद्योग समूहाचे श्री प्रभाकरजी शिंदे आणि किसनरावजी पेशवे पाटील मिनिट नेवासा येथील नगरसेवक आलताभाई पठाण यांनी सुद्धा सक्रिय पाठिंबा विठ्ठल राहून दिलेला आहे शिवाय धनगर समाजाचे नेते दत्ताभाऊ खेमनर अण्णासाहेब बाजकर यांच्या वतीनं धनगर पद्धतीनं घोंगडी देऊन सत्कार आणि जाहीर पाठिंबा या ठिकाणी होत सुरुवातीला पहिल्या निवडणुकीमध्ये तेव्हा एकनाथ शिंदेचा मुलगा म्हणून उमेदवार म्हणून ओळख होती पण मला सांगायला अभिमान वाटतो आज रिकारने पण आपली कामाच्या माध्यमातून एक ओळख निर्माण केलेली आहे संपूर्ण कार्यक्रमाचा आभार मानण्यासाठी मी शिवसेना जिल्हा प्रमुख बाळासाहेब पवार यांना विनंती करते आपण संपूर्ण सोहळ्याचे आभार मानावेत सिंदे साहेब आपल्याला सर्वांना अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे त्याबद्दल आपल्या तालुक्याच्या वतीने आपण खासदार साहेबांना शब्द देऊया का साहेब तुम्ही आम्हाला जे मार्गदर्शन केलं त्याचं शंभर टक्के चेंज करून आम्ही विठ्ठल